सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि विशेष म्हणजे तुम्ही जो मला प्रतिसाद दिला त्यासाठी सर्वांचे मनापासून मी आभार मानते. आजचा अनुभव हा खूप सुंदर एका काम करणाऱ्या वुमेनचा आहे. ती कशी सर्व मॅनेज करत होती आणि अचानक असे काय घडले की तेव्हा तिला स्वामींची आठवण झाली. याआधी ती स्वामींना कधीही आठवण करत नव्हती, आठवत नव्हती, सेवा करत नव्हती. स्वामींनी कशा प्रकारे तिला प्रचिती दिली ते आपण जाणून घेऊया. चला तर मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताईंच्या शब्दात ताई म्हणतात, माझं नाव कविता आहे, मी मुंबईत राहते. जेव्हा मी लहान होते तेव्हा मी स्वामींच्या मठात जायचे. तेव्हा एवढं कळत नव्हतं काही आणि स्वामींचा मठ माझ्या घरापासून काहीच अंतरावर होता. त्यामुळे माझं बालपण हे अगदी स्वामींच्या सानिध्यातच गेलं आणि थोडं मोठं झाल्यावर त्या सर्व गोष्टींचा थोडा विसर पडला. नंतर मला साईबाबांवर अफाट श्रद्धा होती. मी सतत साईबाबा करायचे, साईबाबांचे नामस्मरण करायचे. एकदा काय झालं, अचानक कामं सगळी बंद पडली माझी. काहीच काम मला मिळेना. अचानक सर्व काम बंद पडल्यामुळे कोणीही काम देत नव्हते. तेव्हा मी आणि जवळजवळ एक वर्ष मी घरी होते. माझ्या एकटीवर पूर्ण घराची जबाबदारी होती. नवरा नसल्यामुळे मलाच एकटीला सासू सासरे, दोन मुलं यांचं सर्व काही बघावं लागत होते. आणि सांगा बरं, घरात काय म्हणून लागत नाही. मुलांची स्कूल फीज, घराचे EMI, अजून बाकी सर्व खर्च. काय करावं काय नाही असं कळत नव्हतं. एकदा अशीच मी बसले होते तेव्हा अचानक काहीच कारण नसताना मला जो अचानक मी लहान असतानाचा त्या मठात जायचे तो मठ दिसला. स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर येऊन उभी राहिली आणि मी त्यावेळेस रडत होते. तेव्हा हा सर्व प्रकार डोळ्यासमोर दिसणे म्हणजे मी काय अर्थ लावायचा होता. तेव्हा मला 10च मिनिटांनी फोन येतोय की अक्कलकोटला एक फंक्शन आहे, तुम्ही येताय का? आणि मी कलाकाराचं काम करायचे. मी एकदम चक्क झाले. कसं काय, काय झालं काय माहीत. चमत्कार, आता माझे सगळे प्रोब्लेम संपतील. मुलांची फी, घराचा EMI, बाकी सर्व मी स्वामींना नतमस्तक झाले आणि मी स्वामींना म्हटले, मी अक्कलकोटला जर वर्षी येईन. त्या दिवसापासून ते आजपर्यंत मी स्वामींचे पाय कधीही सोडले नाहीत. माझ्या तोंडात स्वामींचं नाव सतत असतं. मला खूप वाईट गोष्टीतून स्वामींनी बाहेर काढले आहे. अजूनसुद्धा डोळे पाण्याने भरून आले सांगताना. आपले स्वामी खूप साथ देतात. माझा स्वामींवरती खूप विश्वास आहे. तर तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्की सांगा. आपले स्वामी सर्वांना प्रचिती देत असतात वेळोवेळी. अशी प्रचिती सर्व स्वामी भक्तांना दिसून येते. अशा हा एक अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर नक्की सांगा कसा वाटला ते. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Swami महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.